नमस्कार, मी प्रतीक्षा, डीएनए मराठीमध्ये आपलं स्वागत. राहुरी शहरातील वकील दाम्पत्याचे अपहरण करून निर्घृण हत्या करण्यात आली होती. याच्या निषेधार्थ जिल्हा बार असोसिएशनच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. या जिल्ह्यातील हजारो वकिलांनी सहभाग नोंदविला. या मोर्चामध्ये वकील दाम्पत्याच्या हत्येचा कट फास्ट ट्रॅक कोर्टात चालवावा, सरकारी वकील म्हणून ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांची नियुक्ती करावी, तसेच लवकरच वकिलांचा प्रलंबित असलेला वकील संरक्षण कायदा मंजूर करण्यात यावा, हे प्रमुख मागणी वकील संघटनेच्या वतीनं मांडण्यात आली.
आव्हाड दाम्पत्यांचा जो निर्घृण हत्या झालेली आहे राहुरी येथे, त्याच्या न्यायासाठी आम्ही या ठिकाणी उपोषणाला बसलेलो होतो आणि आज मोर्चा केलेला आहे. आमची एकच मागणी आहे जिल्हाधिकारी साहेबांना आणि आपल्या मुख्यमंत्र्यांना की उज्ज्वल निकम साहेब यांची या केसमध्ये सरकारी वकील म्हणून नियुक्ती करण्यात यावी व त्यांच्या त्यांचा जो काही खटला आहे तो फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालवण्यात यावा आणि वकील प्रोटेक्शन ऍक्ट जो आहे तो मंजूर करण्यात यावा, एवढी माझी विन- अं, म- मुख्यमंत्री साहेबांना विनंती आहे.
मागील महिन्यात व आढाव जे दाम्पत्य होतं त्यांचं निर्घृण हत्या करण्यात आली होती राहुरी येथे. त्याच्या निषेधार्थ आणि वकिलांच्या तीन प्रमुख ज्या मागण्या होत्या त्याकरिता नगर तालुक्यातील, जिल्ह्यातील तसेच इतर सर्व जिल्ह्याबाहेरील सर्व वकील जे बांधव आहेत ते आज नगर येथे मोर्चामध्ये सामील होते आणि जिल्हाधिकाऱ्यांकडे पत्र देताना, निवेदन देताना त्यामध्ये तीन प्रामुख्य मागण्या होत्या आमच्या, की जे वकील दाम्पत्यांची जी हत्या झालेली आहे त्याची जी केस आहे ती फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये चालवावी. दुसरी म्हणजे सरकारी वकील जे आहेत, विशेष सरकारी वकील निकम साहेबांची त्याच्यात नियुक्ती व्हावी. आणि तिसरं म्हणजे अशी घटना परत पुन्हा घडू नये त्याकरिता वकील संरक्षण कायदा हा त्वरित मंजूर करण्यात यावा. त्या निषेधार्थ आज सर्व वकील संघटनेने मिळून मोर्चा काढण्यात आला होता आणि प्रशासनाला आमची या प्रामुख्याने ज्या मागण्या आहेत त्या त्वरित त्यांनी मंजूर कराव्यात ही त्यांना विनंती होती.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, डीएनए मराठी, अहमदनगर.